आलू घ्या, आलू शिलून घ्या. आलू शिलून झाल्यानंतर त्याचे लांब काप करून घ्या. त्यानंतर ते उकळून घ्या अर्धे कच्चे, जास्त शिजू देऊ नका. एका भांड्यात मक्याचे पोहे घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. एका भांड्यात कॉर्नफ्लॉवर घ्या, त्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकून जसं बेसन भिजवतो तसं करून घ्या. दाटसर भिजवून घ्या. उकळलेले आलू चाळणीत काढून घ्या. कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून मक्याच्या पोह्यामध्ये कोटिंग करून घ्या. फ्राईज आता कोटिंग झालेले आहे. एका कढईत तेल घ्या, ते गरम होऊ द्या आणि गरम तेलात फ्राईज सोनेरी रंगावर तळून घ्या. डिश तयार आहे, तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. हेच फ्राईज तुम्ही चिलीसुद्धा करू शकता. एका कढईत तेल घ्या, त्यात कांदा, शिमला मिर्च थोडी परतून घ्या. कांदा शिमला मिरची परतून झाल्यानंतर त्यामध्ये टमाटर सॉस, सोया सॉस, थोडे तिखट, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करा आणि त्याला परतून घ्या. त्यामध्ये थोडे पाणी टाका, थोडं त्याला हलवून घ्या आणि त्यामध्ये फ्राईज टाकून फिरून घ्या. चिली फ्राईज तयार आहे.
आता तुमची डिश तयार आहे फ्राईज. तुम्ही.